येतो ना. तुम्ही 1500 रुपये पावती का टाकली?
फाईन टाकला तुला.
का पण गाडीत मी बसलेला असताना का टाकली तुम्ही फाईन?
टाकला फाईन.
का टाकली? मी गाडीत बसलेलो होतो ना.
तू आमचा साहेब आहे का विचार?
हा? तुम्ही आमचे साहेब आहेत का?
हा, तू साहेब आहे का आमचा?
हा? तुम्ही आमचे मग आमचे कोण आहेत तुम्ही?
अनाउन्समेंट.
आमचे कोण आहेत? नाही केला, मला गाडी नंबर पण नाही आला. कळालं?
केलेली तुला.
1500 रुपये का टाकली तुम्ही फाईन?
केलेली आहे तुला.
हा?
अनाउन्समेंट केलेली आहे तुला.
म्हणजे तुम्ही गाडी चालू असताना, गाडीमध्ये असताना तुम्ही फाईन का टाकता?
तुला
अहो, आता तर तुम्हाला तिथं थांबा म्हणलं, तुम्ही का नाही थांबला?
Announcement केलेली आहे. साईडला घे गाडी अगोदर.
हो, गाडी साईडला घेतो. मला फाईन का टाकली सांगा आधी. हा, तुम्ही आमचे मालक लोक झालात का? हा, आता सांगा मला, का टाकली फाईन?
नो पार्किंगला गाडी उभी.
नो पार्किंगला गाडी नव्हती, गाडीमध्ये स्वतः ड्रायव्हर होता. हा, गाडी चालू होती, चालू होती गाडी. गाडी मी नेमकं काढत होतो, तुम्ही नंबर टाकून फाईन टाकली. का टाकली?
तुम्हाला तो फोटो टाकलाय ना, त्याच्यात तुम्ही कोर्टात जा आणि तुम्ही सांगा मी नो
पण कोर्टात का जाऊ मी? मला सांगा, तुम्ही गाडी थांबलेली चालू असता ती गाडी का फाईन टाकली मला सांगा, 1500 रुपये. हा, नो पार्किंगला गाडी लावली नव्हती.
नो पार्किंग मध्ये.
ड्रायव्हर जर नसता तर तुम्ही फाईन पाडली असती.
नो पार्किंगला आहे.
गाडी ड्रायव्हिंग
गाडीला चार वेळेस.
हा?
चार वेळेस announcement.
नाही.